लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेलं राज्य म्हणजे कल्याणकारी राज्य. मग आता असं म्हणावं लागेल, प्रशासकांनी लोकांसाठी चालवलेलं प्रशासकाचं राज्य.
नाही, हे चुकीचं होईल. प्रशासकांनी जास्त दिवस राहूच नये. महाराष्ट्र सरकारनं या बाबतीत गांभीर्याने दखल घ्यावी. हा प्रशासक सगळीकडे चालून चालणार नाही. वाद होत नाही म्हणून काम चांगलं चाललंय कशाचे तुम्ही अर्थ काढू शकता? आज साताऱ्यात डेव्हलपमेंट होतीये, पण काही ठिकाणी तुम्हाला सांगतो, आता मी प्रत्यक्षात पाहतोय की काही ठिकाणी सिमेंटचे रोड, ट्रिमिक्स म्हणतो आपण, तो घेतोय. लोकप्रतिनिधी असते तर त्यांना कळतं ना की कुठं सिमेंटचा रोड झाला पाहिजे, कुठं नाही झाला पाहिजे. ही तर काय चाललंय, कुणाला विचारणं चाललंय? आज ज्या ठिकाणी मी आता पाहतो, ज्या ठिकाणी फार ट्रॅफिक नाहीये, फार जिथं सिमेंटच्या रस्त्याची जरूरत नाही, तिथं आज कोट्यवधी रुपये खर्च झालेले आहेत.